फिरत्या चाका वरती देसी, फिरत्या चाका वरती देसी मातीला आकार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी उजेड वारा, माती पाणी उजेड वारा, तूच घडविसी सर्व पसारा. माती पाणी उजेड वारा, तूच घडविसी सर्व पसारा. आभाळच मग ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. तूच घडविसी तूच मोडिसी, कुरवाळीसी तू तूच तोडिसी. तूच घडविसी तूच मोडिसी, कुरवाळीसी तू तूच जोडिसी. नकळे यातून काय मिळविसी, देसी डोळे परिनिर्मिसी तया पुढे अंधार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. घटाघटाचे रूप आगळे, घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. तुझ्या विणा ते कोणा नकळे, तुझ्या विणा ते कोणा नकळे. मुखी कुणाच्या पडते लोणी, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. फिरत्या चाका वरती देसी, फिरत्या चाका वरती देसी मातीला आकार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.